जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्मचाऱ्यांसाठी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सहकार मंत्री DrPankajBhoyar यांनी नवरात्रीपूर्वी गोड बातमी दिली. वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सेवानिवृत्त व ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांची रोखण्यात आलेली वेतनवाढ व महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. ग्रामीण भागातील कणा म्हणून वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ओळख जिल्ह्यात होती, परंतु व्यवस्थापनाच्या चुकीच्या धोरणामुळे बँकेची आर्थिक परिस्थिती डामाडोल झाल्याने बँक दिवाळखोरीत निघाली होती. परिणामी रिझर्व्ह बँकेने जिल्हा मध्यवर्ती बँकेचा बँकिंग परवाना रद्द केला होता. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक, सहकारी संस्था, नोकरदार यांचे कोटी रुपये बँकेकडे थकले होते. तत्कालीन आमदार DrPankajBhoyar यांनी सहकारी बँकेची परिस्थिती लक्षात घेता ती पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू केले होते. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बँकेची परिस्थिती जाण असल्याने त्यांनी पुढाकार घेत बँकेला संजीवनी देण्यासाठी केंद्र शासनाच्या सहाय्याने एकशे एकसष्ट पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाचे आर्थिक सहाय्य केल्याने रिझर्व्ह बँकेने पुन्हा परवाना दिला. तथापि बँकेचे व्यवहार पुन्हा सुरळीत करण्यासाठी DrPankajBhoyar यांनी शासन स्तरावर आपले प्रयत्न सुरू केले. त्यांच्या प्रयत्नामुळे आज घडीला बँकेची परिस्थिती सक्षम होण्यास सुरुवात झाली आहे. सहकारी बँकेची आर्थिक परिस्थिती बिघडल्याने अनेक शाखा बंद करण्यात आल्या होत्या. तसेच त्या कालावधीत अनेक कर्मचारी नियत वयोमानामुळे सेवानिवृत्त झाले, तर काहींची बँकेची स्थिती लक्षात घेऊन ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतली होती. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सेवेतून सेवानिवृत्त व ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना एप्रिल दोन हजार पंधरापासून वार्षिक वेतनवाढ व मे दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता देणे बंद करण्यात आले होतं. त्यामुळे याचा फटका बँकेतील तब्बल एकशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांना बसला होता. यामध्ये वार्षिक वेतनवाढपोटी एकशे तीस लक्ष, महागाई भत्ता एकशे अठरा लक्ष, भविष्य निर्वाह निधी एकोणतीस लक्ष, ग्रॅज्युएटी फरकाची रक्कम एकशे एक्केचाळीस लक्ष व रजेच्या पगाराचे बत्तीस लक्ष अशी एकूण चारशे पन्नास लक्ष कोटी रुपयाची थकबाकी होती. बँकेची आर्थिक परिस्थिती नसल्याने ही थकबाकी देण्यासाठी शासनाची परवानगी घेण्याची तरतूद करण्यात आली होती. मागील तीन वर्षात बँकेची आर्थिक घडी नीट होत नसल्याने शासनाने परवानगीने कार्यरत कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्त्याची रक्कम देण्यात आली. परंतु सेवानिवृत्त व ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या एकशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळाला नव्हता. पालकमंत्री DrPankajBhoyar यांनी या संदर्भात पाठपुरावा केला. बँकेची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याने तसेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बँकेचा चलित नफा बारा पॉईंट एकसष्ट कोटी झाला होता. त्या अनुषंगाने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची विविध थकबाकीची पाच पॉईंट साठ कोटी रुपयाची थकबाकी होती. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दहा महिन्याची थकबाकी देण्यास शासनाने परवानगी दिली होती. सहकार आयुक्त व निबंधक कार्यालयाने दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा प्रस्ताव करून एकशे पंच्याहत्तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या थकबाकीची चारशे पन्नास लक्ष रुपयांची रक्कम अदा करण्याबाबत प्रस्ताव पाठवला होता. सदर प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी पालकमंत्री DrPankajBhoyar यांनी पाठपुरावा केल्याने सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाच्या अवर सचिव मंजुषा साळवी यांनी दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढून सहकार आयुक्त व सहकारी संस्था पुणे यांना वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बॅंकेतील सेवानिवृत्त व ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या एकशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता व अन्य बाबींची थकबाकी असलेले चारशे पन्नास लक्ष रुपयांची रक्कम देण्याचे आदेश दिले. सदर रक्कम दोन टप्प्यात दिल्या जाणार आहेत. पन्नास टक्के रक्कम आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तसेच उर्वरित रक्कम वार्षिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दिले जाणार आहे. पालकमंत्री डॉक्टर भोयर यांच्या प्रयत्नामुळे सहकारी बँकेची आर्थिक घडी नीट बसण्यासोबतच कर्मचाऱ्यांचा प्रश्न देखील निकाली निघत आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.